મારે <mulana> नाही नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं बघूयात काय होतंय ते आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत

असं काही दिसत नाही त्यामुळे लक्ष घालावं अमित शहा आणि नरेंद्र मोदी घालावं असे बोलले होते नाही नाही त्यांनी कुठं घातलं होतं घातलं नाही काय नाही त्यामुळे त्यांना विनंती फिनांत्या नाही करीत आपण का जे गोरगरिबासाठी सरकार चालतं त्यांना विनंत्या करीत आपण गोरगरिबाच्या जीवर सत्तेवर जायचं आणि गोरगरिबात लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत तुमच्याही कानावर आला असेल वेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या बेंडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं लोन पसरत नाही कशामुळं पण समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटस वरून कुठे पोस्ट वरून असतं आज परळी सुद्धा बंदची आग दिलेली आहे पण कारण मला माहित नाही म्हणून विचार पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं फेसबुकवरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पाहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उगट टेटस ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणचे असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकलं असन म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने जे टाकलं असं असतंही ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण ठेवलेलेच भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही मोर्चा काढला विरोधात मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोड्याशी उगा ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राह त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच नाही आता मागेच सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी लाजे मग आपला नारड्याला लागल्यावर स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळं कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांनी कामं उरका शेतीचं कामं आधी संपले तुम्हाला नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर अबा माझं काम आहे होऊ का ना करायचं हो ते होऊ शकत त्याच काय सांग सरकारची काय भावना आहे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो आपले जेव्हा खंडणीत असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असतात त्या काळात कुणीच भेटायला येत नाही आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे मागे वेळेस पण लागले की माझं पूर्ण हे झालं की मग हे येतात भेटायला शेवट्या बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं त्या सत्ता त्यांच्या हातात दिली आहे मराठीनी त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला हे भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भातला निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर पुढची भूमिका असेल का, का ती मला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचं मला काय करमत नाही का त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने तिथून दोन केली तरी काय हरकत नाही नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होतं आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढेच तुमच्या पुढेच आले होते काल बेसिक असं आहे की सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात पण सगळे सोयऱ्यांबद्दल तर चर्चा होईल तुमच्या पद्धती इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या गुन्हे घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता असं लागणार तुम्ही काय सांगितलं काल पत्र त्यांनी दिलं होतं कशी तुम्ही सगळ्या मागण्या आम ले ले मी आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती उपोषण मागितो असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं होतं तोपर्यंत मागार पण इतर मागण्यांच्या संदर्भात काही विशेष चर्चा झाली का ले ले ले। ते अगोदर पण विचार केला पाहिजे त्याच्यावर लिहिलं आहे मी त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याची तात्काळ अंमलबजावणी करा स्पष्ट लिहिलेले त्यामुळं मी मागण्यावर ठामच नको पैशांना बसून उपयोग काय मी ठामच सगळ्यात दा मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीन सोडवा मराठा ता समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे येवराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती येवराय तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठं तरी मोठमोठ्याले वारं केलेत त्यांच्यावरती इकडे लोकांना सांगायचं टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडे बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे का आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला ते गृहमंत्र्यांना बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हां उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आजोबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांतरा शांतरा आपण काय करते करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू द्या जरा चुका त्यांना नारड लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारड्याला लागेपर्यंतच ना मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा का अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही ना। मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनाकडून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा ते करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथेही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्या मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच था मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणची मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाजे आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाजे असं वाटतं नाही नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तीड निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायले ते तिथं सरकार नाही करायला ते नेतेच करायलात त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्याने काय होत नसतं मान्य करायचं कुठं असे भांडण करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठीला त्रास देतात त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंग तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच विधानसभा जवळ कोण कौन कोणाचं काय आहे ना त्यांचे जे भाषणं जरा म्हणते जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या माग कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड दो तुला दाखवतो मला का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा ते बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो नेताला वळवळ वल येतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय का काहीतरी असा शब्द वाफेडायला जाणून त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी सी पि येणारं मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत आहे जुनू तो हा आता तू ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेतला घेतो काचका तोला हा तो हा नेता तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठोई म्हणतो मस्त मग परत मला म्हणते राग करतो ही मस्ती हे चिल्लर चालल माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललं माकड्यांनी केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची लरचाळी यांच्या माकडाने सुरू केली नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तुरा तुम्हाला उभा राहायचं ना आता बघू तू जिरून टाकू नाही हो बीडचा इशे चाललाय नाही नाही ने, ने, जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही ने याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हां मग जी जात माया मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच घेऊन पुढे पाडी जायचा निवडणुकीला आता ते उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हां म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं भेड असेल ठिकाणी जे वादावादी सुरू कारण तुमचं आहे आणि लोकसभेमध्ये जे काय केलं ते बरोबर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हार जीत असते ते मान्य करावं ते कधी मला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मीच निवडून एखादी बार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जाती। जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एखाद्या एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी हो मग तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला हनार हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग ठरविलेलं ठरविले ज्या जा जातीचा माणूस मरा गोरगरी मराठा त्रास देत त्या जा जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास देईन जात त्याच जातीचा नेता इथून पुढे लय ताकते पाडायचा आता लय ताकते पाडायचा आता आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्यास पाहिलं दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं हे बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढे तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागा लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असू नये नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाडायसाठी ताकते ना बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता पाडी आत हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या पद्धतीने करताय आधी पण पुन्हा विरोधक लोकांना ते विरोधकाचे डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे काय डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले पाटोदा तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हा ग्यावराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता परवा झाले ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माजलगावातल्या लगावातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केले दीड दोन महिन्यापासून मराठ्यात शांत म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत म्हणून ते कोण तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरांगेबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत येत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय कळत नाही का लोकाला लोक काय ये काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या निगृह मंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतेत सोशल मीडियाला आमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साईड टाकी देते मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आणू म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे शांतरा मराठ्यांनी शांत रा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत रा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नारड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्यास सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत यांना लार घाला शहान्यास यांना लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर आणण्या झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद समाज तुमच्या सोबत आला नेतृत्वला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतात संदर्भात तुम्ही काय म्हणजे नेमकी कोणती दर्गा होती कुठली होती हे स्पष्ट सांग आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर काय म्हणतात त्याला तेही चढवतात तसं मीही नेकनूरला ते मी ने पिरायला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हां मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहिती आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा त्या भंगारा टाकणारं कोण आहे ती तो किंदुत्व मग एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणार हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहित नाही मग मा कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मग विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व वाचला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा माझं असतं ते काय टाकतो रे बेकड्या म्हणा माकड्या मा इवर समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते हसल्याच्यावर मला काही ध्यान गरज नाही माझं फक्त विषय जीव क्लिअर आहे माझं जी आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललंय प्रकार ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवेत माझं आज पुन्हा एकदा जाहीर आवाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालाच आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता अबाधित राहील का ही काय प्रश्न आहे सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायला सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय अबाधित बोलू का हाक देऊ का परत का मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकला अडचण नाही मी सांगितलं व शेतातले कामं करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद हम्म